नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात B B G News Tumsar. आपण आलेले आहो भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यामधील निलज बुजुर्ग येथे, जेथे हा जो अवकाळी पाऊस आला त्याने शेतकऱ्यांचे भारी नुकसान केलेले आहेत. धान हा शेतामध्ये पडलेला आहे, त्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि धानाला कोंब फुटलेले आहेत. अशी परिस्थिती गंभीर झालेली आहे की शेतकऱ्याला आता हा कवडीमोल झालेला आहे. ज्याची किंमत क्विंटलला बावीसशे ते वीसशे रुपये होती, आज पाचशे ते सहाशे रुपये क्विंटल करण्यास कुणी तयार नाही. जर याला मशीनीला चु काढायला गेला तर मशीनवाला म्हणतो मला जास्त पैसे दे. बांध्या ह्या ओल्या आहेत त्यामुळे मशीन येऊ शकत नाही. अशा परिस्थितीत कोंब जे आहेत त्या जास्त फुटत आहेत आणि धानाचं नुकसान होत आहे. असाच माझ्यासोबत एक शेतकरी आहे, त्याच्याशी विचारू की काय परिस्थिती आहे. काय?
माझं नाव राकेश प्रकाश बुधे. आमच्या शेतामध्ये हे धान धान कापून आहेत, त्याच्यात पाणी पडला आणि हे पुरे कोंब वापून गेले आहेत, पुरे धान वापून गेले आहेत याचे पूर्ण. तरी पण ते पटवारी साहेबाला बोलावलं होतं बांध्यावर. साहेब आले आणि साहेबांना म्हटलं की तुमचे धान ओलं होऊन वाळून गेलं आहेत, याची काही नुकसान नाही आहे तुमच्या धानाची, तुमचा पंचनामा होणार नाही असं काही बोललं आणि वापस गेले.
कोण म्हणतात तलाठी?
तलाठी साहेब त्याचे काहीतरी खिलारे साहेब मोगावचे तलाठी साहेब नाही का, हं, त्यांनी असं म्हटलं आणि वापस गेले.
हम्म.
आम्ही आता का सामोर का करावं आता, हे असं बार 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 पाणी ओलं होऊन सनेरी दहा वेळेस पलटवत जातून <clears throat> आणि त्याला सुकवत जातून आणि नुकसान कमसे कम एकरी पाच बुरं होऊन राहिले साहेब.
किती नुकसान होईल तुमचं? बापरे, एवढं भयंकर नुकसान!
हो, नुकसान तर भरपूर आहे ना, हे ओलेच होऊन राहिले पुरे.
आणि अधिकारी हे नाही करून राहिला?
अधिकारी साहेबाला बोलावला तर ते वले होऊन सने सुकून सने काहीच नाही आहे म्हणते, तर वाळून गेले आहे म्हणते ते.
तुमचे पुढारी
पुढारी म्हणजे कोण
भाई, तुमचे जे पुढारी आहेत, पंचायत समिती सदस्य आहे, सरपंच आहे, जिल्हा परिषद आहेत, काय काय करतात हे लोक?
ते हे आता त्याला बी समजायला पाहिजे ना साहेब, त्याने काही करायला पाहिजे. या पाणी आला काही शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. ते शेतकऱ्याला विचारत नाही, काही नाही. त्याच्यापर्यंत गेला तर ते बी मग पाहून सामोर क करून असेच म्हणतात.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे अधिकाऱ्यांनी. एकीकडे हे आसमानी संकट आणि दुसरीकडे हा सुलतानी संकट. म्हणजे आमच्याशी असा शेतकऱ्यांशी व्यवहार करत आहेत जसे काही ते चोर आहेत, अशा प्रकारे त्यांच्याशी व्यवहार करत आहेत. धान पडलेलं आहे, पाणी आहे, सर्व सांडलेलं आहे, तरी अधि तो तलाठी म्हणतो की तुझा काही नुकसान झाला नाही. त्या तलाठ्याला माझं म्हणणं आहे की जरा येऊन बघ, तुझ्या खिशातले वीस रुपये पंचवीस रुपये पडले तुला त्रास होतो. शेतकऱ्याच्या उभा धान या याच्यामध्ये नि-, निळ्या छत्रीच्या खाली पडलेला आहे, पाऊस आहे, त्याला किती दुखणं होतं. हीच नाही, आपण आणखी परिस्थिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. B B G News ने एक प्रण केला आहे की शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई मिळायला पाहिजे. म्हणून मी स्वतः बीबीजी न्यूज त्यांच्या शेतावर बांधावर आलेला आहो आणि मी पुढेही कशा प्रकारे धान पाण्यामध्ये साचलेला आहे आणि कसा नुकसान झाला आहे, कशा प्रकारे कोंब फुटले आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला येऊ बघूया. आपण आज या शेतकऱ्याच्या शेतावर आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की बघा कशा प्रकारे पाव पाण्यामध्ये हा धान पूर्णपणे भिजलेला आहे. आता या शेतकऱ्याने करावा काय, बघा तुम्ही, ही स्थिती आहे. पूर्ण हा पाणी बघा, या पाण्यामध्ये पूर्ण हा धान फसलेला आहे. काय भाऊ, काय काय म्हणता तुम्ही, काय होईल? हा मी प्रयत्न करत आहे. हा पाण्यामध्ये ही अशी अवस्था आहे, पूर्ण ओला चिंब झालेला आहे धान. आता या धानाला काय भाव मिळेल? आणि मला असं माहिती मिळाला, तलाठी म्हणतो की या धानाला काही झालं नाही. कदाचित सरकारला थोडासा काही वाटायला पाहिजे. शेतकरी वर्षभर त्रास करतो आणि अशा प्रकारे हे निसर्ग हा कोपतो आमच्यावर आणि शेतकऱ्यांनी जावा कुठं, अशी परिस्थिती निर्माण झाली. माझ्यासोबत आहेत शेतकरी. भाऊ, काय म्हणते, काय परिस्थिती झाली आता,
काय परिस्थिती साहेब, आता बारा महिने कामाला जाऊन सेन बी पुरी रोजी रोटी लावून सेन माणूस उपाशी मरावं लागते. हा धान गंजावर नेला म्हणजे कास्तकार दलाल लाताना फेकते त्या मालाला. हां, आता आम्ही काय करावा? दोन गण पलटवून झाला साहेब, पाच सात हजार रुपये लागून राहिलं. बाया रोजदारा भेटत नाही वेळेवर. आता एवढा पाणी आहे बांधेमध्ये हा, हं, काय करावं माणसांना? हं, हं, एकरी कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येते साहेब.
किती खर्च आला एकरी
हां, नाही तीस हजार वीस हजार रुपयाची फसल नाही, दहा हजार रुपये फसल नाही. हां, पुरा धान नेते दलाल चुरून पाहते, लाताना फेकते तिकडं. हे पंधराशे रुपये, हे बाराशे रुपये क्विंटल बोलते साहेब. हं, मग आम्ही काय करावं गरीब माणसांना, कास्तकारांना, सेव यांना आपल्या शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं पाहिजे. आमदार आहेत, खासदार आहेत, हां, यायला वेळ नाही भेटत साहेब आमच्या कास्तकारीवर येऊन सनी पावाची. हां, आम्ही कोणाकडे जावा?
सांगितलं का तुम्ही त्यांना?
सांगितलं साहेब, हो येऊ बघू. हां, पट्टालाटी गेलं तर हे सब सोंग सांगते साहेब. आम्ही गरीब माणूस कोणापर्यंत जावा? हां, आखरी उपाय साहेब तुमच्याशिवाय आम्हाला दुसरा उपाय नाही आहे. कोणाकडे जावा आम्ही? हां साहेब, रोजी सोडून शनी डब्बा ठेवून शनी येते बांध्यावर आलो मी. हां, माझे तीनशे रुपये रोजी गेली आता. हां, आता हा एवढा आपला गव्हर्नमेंटना साधावला आम्हाला गरीब माणसाला थोडासा काहीतरी प्रोत्साहन करायला पाहिजे, गरीबाला काहीतरी देवायला पाहिजे साहेब आम्हाला मानधन म्हणून समाधानकारक हे एवढा तरी तरी आम्हाला काही उपाय नाही साहेब. आता गंजा रेचला आहे तिथे हे ओलं एक एक इंची दोन दोन इंची कोंबा निघला आहे. हां हां हो, कोंबा निघला आहे साहेब पुऱ्या डेअरीला.
चला बघू आपण ते कसं व्हायला तर दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
हो साहेब, दाखवतो.
बघू शकता खिशातले दहा रुपये कुठं हरवले, आपल्याला किती वाईट वाटतो. आणि शेतकरी ह्या निळ्या उभ्या आकाशाच्या खाली त्याच्या लाखो रुपयाचा धान आहे आणि अशी अवस्था आहे. बघू आपण की कोंब कशा फुटल्या त्या.
माझे नाव योगेश्वर डुलीचंद गाडवे. मी एक शेतकरी आहे आणि या आठ दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली. याच्या आधी सप्टेंबरमध्ये झाली आणि ह्या ऑक्टोंबरमध्ये आठ दिवसापूर्वी पाणी आला जोराचा, त्यामुळे कळपवले झाले. आम्ही ते कसं न कसं आपली वेळ काढून ते कळपं बांधणे, वाळवणे, सुकवणे, मजूर लावून सर्व कामं केलं. पण ते ठेवल्यानंतरही पुण्य तयार केल्यानंतरही पुण्यामध्ये हे असे पांढरे पांढरे कोंब आले. आता हे नष्ट होण्याच्या म्हणजे त्याची शून्य किंमत झालेली आहे. त्याला कुठला दर्जा मिळणार नाही, मार्केटमध्ये कोणी घेणार नाही. आणि शासनाने सप्टेंबरमध्ये झालेल्या नुकसानीचं सतरा हजार रुपये प्रति हेक्टर अशी नुकसान भरपाई दिलेली आहे. पण ते शेतकऱ्यांना एक शर्मसारखी म्हणजे पैसे घेणे म्हणजे एक शरमसारखीच वाटते, काहून का शेतीला हेक्टरी तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येतो आणि सरकार पस पंधरा ते सतरा हजार रुपये देतो. ही एक लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यासाठी शेतकरी दुखावला आहे. शासनानं कुठंतरी शेतकऱ्यांना समजून काहीतरी मदत वाढवून द्यावी आणि तलाठी आपल्या स्तरावर शेतकऱ्यांचे जे सर्वे करतात ते मनमर्जीने करतात. एक एकर असला तरी कोणी दहा पर्सेंट पाच पर्सेंट देऊन ते शेतकऱ्याची एक थट्टा करतात आणि तीन दिवस होऊनसुद्धा आम्ही वारंवार त्यांना आदेश मिळूनसुद्धा ते आमच्या शेतापर्यंत अजून आले नाही. आणि आतासुद्धा फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही आणि दोन दिवसापासून त्यांना फोन करण्याचा प्रयत्न आहे, तर आज येतो उद्या येतो हे असं उडवाउडीचे उत्तर देत असतात.
तर माझं नाव गुरुदेव बुधे, राहणार निलज बुजुर्ग. माझी शेती मोगा बुजुर्गमध्ये आहे. पण आता पाच ते सात दिवस झाले मी हा धान क कसाही कापलेला होता. याच्यावर एक सि पाण्याचा एक सिरवा गेला. सिरवा क कसा कळपा बांध बांधून सण्याने मी हा धान कसं आहे पुंजना रेचलो. या पुंजना रेचलेल्या पुंजनाला हे परिपूर्ण कोंब फुटलेले आहे. आता अशी परिस्थिती आहे की या धानामध्ये अंदरपर्यंत आतपर्यंत या धानाला पुरं परिपूर्ण कोंबच फुटलेले आहेत. आता या कोंब फुटलेल्या धानामध्ये आता आमची याची सु किंमत पुरी शून्य झाली आहे. हे कोंब आपण पाहू शकता. हे अशी परिस्थिती झाली आहे झालेली आहे. आम्ही जिल्हा परिषद साहेबांना आणि आपले तलाठी साहेब, कृषी सहाय्यक यांना बोलावला, विनवण्या केला, तरी पण हे आज येऊ उद्या येऊ अशी परिस्थिती या शासनाच्या कर्मचाऱ्यांची आहे. तरी पण मी अशीच विनंती करतो की त्वरित येऊन सगळे आमचे या नुकसानीचे पंचनामे करावे आणि आम्हाला सरकार आम्हाला सतरा हजार रुपये हेक्टरी मदत देते. आता या हेक्टरीमध्ये आम्हाला का होणार आहे या धानाला? या धानाची किंमत पुरी शून्य झालेली आहे. असं लागतं की या धानाला आता कुठे नेवा का विकावा काही असं म्हणजे समजत नाही. म्हणजे आजपर्यंत परिपूर्ण हा धानाला को कोंब फुटलेले आहेत.
तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याच्या तोंडून शब्द निघत नाही अशी दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे तोंडच्या घास ओढावून नेणे हे किती वाईट वाटते ना. साधं कर्मचाऱ्यांच्या किंवा एखाद्या व्यक्तीचे दोन पैसे काय, दहा रुपये काय ना वीस रुपये काय पडले तर आम्हाला दुःख होतो आणि शेतकऱ्यांच्या एवढे हजारोचे ना लाखोच्या नुकसान होत आहे तरी यांच्या वाली कोण नाही. मी गणेशराव, BBG News TUMSAR.